जय शिवराम मित्रांनो मित्रांनो राज्यातील फक्त ॲग्रिस्टेकवर नोंदणी झालेल्या आणि फार्मर आय डी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा सा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई वितरित केली जात असताना ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून फार्मर आय डी जनरेट केलेला असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे संदर्भातील एक परिपत्रक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेलं होतं ज्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून एग्रिस्टेक ही योजना राबवली जात आहे कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ अतिशय जलद आणि परिणामकारकपणे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर आय डी बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि याचप्रमाणे आता राज्यातील पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून मदत व पुनर्वसन विभागाच्या अंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे शेतीपीक शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या एग्रिस्टेक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर आयडी बंधनकारक करण्यात आलेला आहे अर्थात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांना दिली जाणारी शेती पिकांची शेतजमिनीची नुकसान भरपाई ही फक्त एग्रिस्टेकच्या माध्यमातून फार्मर आय डी जनरेट झालेल्या शेतकऱ्यांनाच दिली जाणार आहे शेती पिकांच्या मदतीसाठी पंचनामे करत असताना पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा फार्मर आय डी नंबर नोंदवण्याच्या माटपाची जी काही डीबीटी प्रणालीमध्ये वितरण केलं जाईल यावेळी सुद्धा एक रकाना शेतकऱ्यांचा शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आता फार्मर आय डी टाकण्यासाठी ठेवावा अशा प्रकारच्या सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक अर्थात फार्मर आय डी देखील बंधनकारक असणार आहे आणि अशा प्रकारचे परिपत्रक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे याच्या माध्यमातून आता राज्यातील जे काही शेतकरी अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित होतील अशा शेतकऱ्यांना फार्मर आय डी असेल तरच ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे मित्रांनो जी आर आपण महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन या संकेतस्थळावर ते पाहू शकता याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल धन्यवाद